टाकावं लागेल. वडील स्वतः ट्रॅक्टर चालवायचे, ऊस घेऊन जायचे आणि येताना तिकडनं जे काही कारखान्यावर जी बैलजोडीने कारखान्यावर ओढणारे त्यांचे सर्व शेणखत घरी शेतात आणून टाकायची. ही सगळी इथं पूर्ण आमच्या परिवाराची इथं 100 एकर जमीन आहे. रासायनिक शेतीचा अनुभव सुरुवातीला खूप चांगलं वाटते. एखादं व्यसन सुरुवातीला कसं शोक म्हणून माणूस प्रायश्चित म्हणून मी आता हे माझी सगळं अगोदर मी लोकांना सांगायचं माझं कृषी सेवा केंद्र होतं, मग ती भूक वाढतच गेली. असा झाला की शेतीमध्ये खर्च वाढला आणि उत्पन्न कमी. आपल्याला सांग तेव्हा 10 गाडी शेणखत टाका चालू केलं आणि तिथंच सर्व मुळात घात झालेला आहे. 2010 साली असा घटना झाली, हळदीमध्ये मी कच्चं शेणखत भरपूर प्रमाणात विकत घेतलं. जे माझ्याकडे खंडीभर ढोर होते मी विकून टाकायला लावले. मायक्रोन्यूट्रंट वापरले, सगळे केमिकल वापरले, सगळं झालं, रेडोमिल वापरलं, क्लोरो डायक्लोरवास काय टाकायचं नाही ते टाकलं. 1,70,000 खर्च झाला. पण त्यांना घेऊन आलो, त्यांनी ते पाहिलं तर पूर्ण स्ट्रक्चर माझं ते जे खाली मुळा वाढल्या होत्या ते पूर्ण काळपट पडल्या होत्या.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं कृषी प्रणाली या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सध्या मी आहे नांदेड जिल्ह्यामध्ये. इथे 17 एकर शेती तीही विषमुक्त पद्धतीने सक्सेसफुल करून दाखवलेली आहे आणि आज आपण त्याच शेतकऱ्यांची मुलाखत या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. ते शेती कशी करतात आणि विशेष गोष्ट म्हणजे त्यांचं पहिल्यांदा पूर्वी रासायनिक खताचं दुकान होतं आणि ते आता सध्या विषमुक्त शेतीकडे वळलेले आहेत. त्यांची जर्नी कशी आहे, त्यांचा प्रवास कसा आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार सर.
नमस्कार.
तुमची ओळख आमच्या प्रेक्षकांना करून द्या.
मी संदीप लक्ष्मणराव डाकुलगे, राहणार मालेगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड.
तुमची सुरुवात कशी झाली या शेतीकडे?
माझी सुरुवात खरं सांगायला गेलं तर माझे वडील आध्यात्मिक याच्यामध्ये खूप पारंगत होते. त्यांनी मला नेहमी शेतीमध्ये सांगितलं होतं की बा जेवढं तुम्ही खत टाकता रासायनिक त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट तुम्हाला शेणखत टाकावं लागेल. वडील स्वतः ट्रॅक्टर चालवायचे, ऊस घेऊन जायचे आणि येताना तिकडनं जे काही कारखान्यावर जी बैलजोडीने कारखान्यावर ओढणारे त्यांचे सर्व शेणखत घरी शेतात आणून टाकायचे. काळ बदलत गेला, आम्ही व्यापारी दृष्टिकोनामध्ये उतरलो, म्हणजे व्यापारी दृष्टिकोन ठेवला. रासायनिक खत, सूक्ष्म अन्नद्रव्य, मायक्रोन्यूट्रंट या सगळ्या गोष्टी नवीन नवीन पाहायला लागलो आणि वडिलांनाच म्हणायला लागले की बाबा हे तुम्ही जे शेणखत आणता विनाकारण एवढा स्वतः मेहनत करता, याचं काय होणार आहे. मग असं करत करत वडिलांनी बा तू तुझं बघ म्हणून मी माझं कृषी सेवा केंद्र टाकलं.
मग हा प्रवास जरा उलटा सुरू झाला.
मग तुम्हाला किती एकर शेती आहे?
सगळी आमची ही सगळी इथं पूर्ण आमच्या परिवाराची इथं 100 एकर जमीन आहे. त्याच्या आता वडिलोपार्जित भाऊ वगैरे मिळून आता माझ्या हिशाला इथं 17 एकर जमीन आलेली आहे.
तुम्हाला अनुभव काय काय आलेत? रासायनिक शेतीतला अनुभव पहिल्यांदा सांगा आणि मग विषमुक्त शेतीतला सांगा.
रासायनिक शेतीचा अनुभव सुरुवातीला खूप चांगलं वाटते.
हा.
एखादं व्यसन सुरुवातीला कसं शोक म्हणून माणूस करतं आणि जसं जसं ते त्याला व्यसन लागायला जातं नंतर ते सुटत नाही. तसंच काही जमिनीचं झालेलं आहे. आणि प्रायश्चित म्हणून मी आता हे माझी सगळं अगोदर मी लोकांना सांगायचं, माझं कृषी सेवा केंद्र होतं, मीच लोकांना सरळ खतं, संयुक्त खतं, मिश्र खतं सांगून सांगून आमच्या इथं पहिले फार सिंगल सुपर फॉस्फेट 18-18-10 पर्यंतच माहीत होतं. मी त्यांना जय किसान ज्वारीचं आणून 19-19-10 सगळे संयुक्त खतं, मग त्याच्यासोबत मायक्रोन्यूट्रंट, रानडेचे मायक्रोन्यूट्रंट, मग ती भूक वाढतच गेली. एक काळ असा झाला की शेतीमध्ये खर्च वाढला आणि उत्पन्न कमी व्हायला लागलं. माल उत्पादन खूप काढायलेत शेतकरी, पण त्याला ते नफा तोटा जुळत नाहीये. आज आपण केमिकल शेती, रासायनिक शेती करतो, त्यामध्ये खर्च प्रचंड झाला. त्या मानाने शेतीमालाला भाव पण कमी आहे. तो जसा शेतीमालाचा भाव वाढायला पाहिजे त्या प्रमाणात रासायनिक खताचे भाव वाढत गेले. तर जमीन आपण वेळोवेळी आपण विद्यापीठ सुद्धा सुरुवातीला आपल्याला सांगते तेव्हा 10 गाडी शेणखत टाका आणि नंतर त्यांचे पूर्ण त्यांचं रासायनिक खताचं शेड्यूल दिलेलं असते.
बरं.
पण शेतकऱ्यांनी मुळात ते 10 गाड्या शेणखताला विसरून गेले आणि खालचं शेड्यूल फॉलो केलं आणि तिथंच सर्व मुळात घात झालेला आहे.
मग आता सेंद्रिय शेतीकडे येण्याचं कारण काय ठरलं? म्हणजे कोणी प्रेरणा दिली?
प्रेरणा म्हणजे मी जेव्हा रासायनिकचं दुकान, केमिकलचं दुकान होतं कृषी सेवा केंद्र, तेव्हापासून एक इथं केफर्ड लॅबचे पेंडकर साहेब आहेत, ते आमचे गुरुवर्य.
हा.
त्यांनी मला सांगितलं, बा तू हे विष देतोयस लोकांना, त्याच्यासोबत हे माझं फक्त बीज प्रक्रियेला वापरत जा.
हम्म.
त्यांनी मग त्यांच्या संपर्कात आलो. 2010 साली असा घटना झाली, हळदीमध्ये मी कच्चं शेणखत भरपूर प्रमाणात विकत घेतलं. जे माझ्याकडे खंडीभर ढोर होते मी विकून टाकायला लावले वडिलांना आणि रासायनिकचे ट्रॅक्टरच्या ट्रॅक्टर आणून टाकायला लावलं. तर ते माझी हळद त्यांनी मला सांगितलं, बा कमीत कमी शेणखत वापरा. वडील म्हणले तुझी हळद उत्पन्न घटायला तर म्हणजे तू शेणखतात. मग मी जाऊन एका गोशाळेवाल्याकडून 40 ट्रॅक्टर शेणखत आलं, 5 एकरमध्ये टाकलं. पण टाकल्यानंतर जसा फायदा व्हायला पाहिजे तो झाला नाही. हळद तर दिसायला दिवसभर चांगली वाटायची, दुपारच्या टायमाला पूर्ण सुकून जायची. जेव्हा मग पेंडकर साहेबांना म्हटलं, बा तुम्ही एकदा माझ्या शेताला भेट द्या, मी सगळ्या प्रकारचे मायक्रोन्यूट्रंट वापरले, सगळे केमिकल वापरले, सगळं झालं, रेडोमिल वापरलं, क्लोरो डायक्लोरवास काय टाकायचं नाही ते टाकलं. 1,70,000 खर्च झाला. पण त्यांना घेऊन आलो शेतामध्ये, त्यांनी ते पाहिलं तर पूर्ण स्ट्रक्चर माझं ते जे खाली मुळा वाढल्या होत्या ते पूर्ण काळपट पडल्या होत्या, कारण ते शेणखत कच्चं होतं.
बरं.
दुसरी गोष्ट, अति केमिकलचा वापर झाल्यामुळं पूर्ण ती जमीन घट्ट झाली, त्याच्यामुळे पूर्ण श्वासोश्वास रोखल्या गेल्या, चयापचन थांबल्या गेलं आणि ते पूर्ण मुळ्या सडायला लागल्या आणि तिथं कंदसड सुरू झाली.
हम्म.
मग त्यांनी येऊन मला सांगितलं, बा तुम्हाला जेवढा खर्च केला तो तुमचा शून्य झाला, इथून तुम्हाला पूर्ण बायोस्लरी करावं लागेल, एखादं जीवामृत तयार करावं लागेल आणि त्याच्यामधून तुम्ही हे कव्हर होऊ शकते. मी त्यांना म्हटलं मला खर्च किती होऊ द्या, पण माझं अपेक्षित उत्पन्न सगळं आता पाहायला गेलं तर 5-7 क्विंटल एकरी निघेल, तर मला कमीत कमी खर्च निघून जरी उत्पन्न निघालं ते म्हणे निघते, पण तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल.
बरोबर. मग पहिल्यापासून तुमच्याकडे देशी गाई आहेत का?
हा, देशी गाई होत्या, काही विकल्या, पण आहेत काही जे आहेत ते आता वाढवा चालू आहे. आता तुम्ही पाहिलं ते बैलजोडी घरचीच आहे. आता हे गाईपासनं अशा 2-3 गाई आहेत.
हम्म. मग आता तुमच्या शेतामध्ये कोणकोणती पिके आहेत?
आता मी 2014 पासून हे संपूर्ण 2010ला जी कन्सर्ट झाली त्यांनी मला बायोस्लरी बनवून दिली.
हम्म.
मी एका त्या 5 एकरला 30,000 लिटर बायोस्लरी टाकली. मला खर्च खूप झाला, लेबर कॉस्ट खूप आली. नवीन आहे, मला फक्त वेळ होतं की बा ही हळद सुधारायची.
बरं.
आणि मी प्रत्येक दुकानदाराला सांगितलं, मी तुझ्या दुकानची रासायनिक केमिकलची पायरी चढणार नाही, कारण जोपर्यंत माझे पीक दुरुस्त होणार नाही तोपर्यंत मी तुम्हाला सगळं वापरलं.
हम्म.
त्यांनी मला सांगितलं बा यानं होईल त्यानं होईल, सगळं करत गेलो, पण त्यांनी मग शेवटी काहीच झालं नाही, उत्पन्न घटायला लागलं. सप्टेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये मी सरांना आणलं आणि सप्टेंबरच्या सेकंड वीकमध्ये इथं बायोस्लरी केली आणि ती मी हजारो लिटरमध्ये टाकली. मला अपेक्षित उत्पन्न 7 क्विंटल होतं तिथं, इतकं म्हणजे सड होती. पूर्ण स्ट्रक्चर बदलल्या गेलं, पूर्ण मुळा नवीन सुरू झाल्या आणि तिथं मला जे अपेक्षित 7-8 क्विंटलचं उतार ते 25 क्विंटल एकरी उत्पादन निघालं.
वा.
मला त्या वर्षी 125 क्विंटल हळद झाली. त्याच्या पट्ट्या अजून सुद्धा मी ठेवलेल्या आहेत.
की तुमच्या शेतामध्ये हळद आहे तर त्या कोणकोणत्या प्रकारच्या आहेत आणि त्यांचं कसं असतं नियोजन विक्रीचं वगैरे?
विक्रीचं नियोजन आता सुरुवातीला मी हळदी मागे दुष्काळ पडला होता तेव्हा मी एक 6 महिन्याची व्हरायटी आणली, ती माझ्या हातात आहे.
हम्म.
ही आहे प्रगती SEC 48. आता मी काढून ठेवलेली इथं हळद, तुम्ही बघू शकता.
हम्म.
आणि ही हळद मी ही शून्य मशागत पद्धतीने याचं हे केलं होतं. त्याच्यामध्ये मी कुठले झिरो टिलेज म्हणजे नांगरटी वगैरे काही करत नाही.
नांगरटी.
1 एकर क्षेत्रफळ मुद्दाम त्याच्यामध्ये ही हळद टाकली. त्याच्या अगोदर त्या हळदीमध्ये 6 महिने झाले तर लगेच सूर्यफूल घेतलं होतं मी.
हम्म.
आता ती हळद सूर्यफुले गेलं, आता हळदही काढून ठेवली. आता हिला उकडून मी माझ्या नंदीग्राम फार्मर्सकडून विकणार आहे. आणि माझ्याकडे ही दुसरी व्हरायटी आहे, तुम्ही याची टेस्ट घ्या. तुम्हाला हे 100% ही हळद आहे, हिला आमोदा म्हणतात, हिला आपण काही जण आंबे हळद म्हणतात.
हम्म.
आणि हिची टेस्ट जर घेतली तर तुम्ही कैरीसारखी लागेल. हिला 70% कैरी आणि 30% अद्रकची टेस्ट आहे. तुम्ही खाऊन बघा ती, तुम्हाला त्या अक्षरशः ती कैरीसारखी लागेल.
वास पण सेम तसाच येते कैरीसारखा.
हा, आता याचा सेंट सुद्धा तुम्ही घेतला तर कैरीसारखा येईल, खाऊन पाहिली तरी येईल, कैरीसारखीच लागेल.
हम्म. याचा उपयोग कशासाठी होतो?
आता ही कच्चीच विकल्या जाते. ही कैरीची हळद आहे, ही कच्चीच विकल्या जाते, ही कच्चीच विकल्या जाते.
हम्म. हम्म. हम्म.
हिच्यामुळे तुम्हाला डोळ्याचा चष्मा सुद्धा, तुमचा पॉईंट सुद्धा कमी होतो.
हा.
कच्ची खाल्ल्यानंतर तुम्ही याला लोणचं कट करू शकता.
लोणचं बनवू शकतो.
तिचं तुम्ही जेवढं काही कैरीचे प्रकार करता येतात ते सगळं करू शकता.
हम्म.
लोणचं करता येईल तुम्हाला, स्लाईस, छोटे छोटे स्लाईस करून रोज काकडीसारखं लिंबू जिरा पावडर चटणी टाकून लागलं तसं खाता येईल.
हा.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही हळद तुम्हाला चहा, तुम्ही गवती चहा करताना त्याचे स्लाईस करून उन्हामध्ये वाळून ते जर तुम्ही चहामध्ये रोज जरी घेतला तरी तुम्हाला याचं हे होऊन जाईल, ॲसिडिटी, अल्सर असे प्रकार याच्यानं 100% थांबतात.
हा. हा. अच्छा. आणि अजून कोणकोणत्या प्रकारच्या हळदी आहेत?
आणि ही कच्चीच विकल्या जाते. इच्छा फार मोठ्या प्रमाणात घेत नाही आम्ही, एक 4-5 गुंठे 10 गुंठे घेतो आणि कच्चे विकते.
हम्म.
मार्केटलाही 200 रुपये किलो, 100 रुपये किलो जसं मार्केट आहे त्या हिशोबाने कमीत कमी 80 रुपया ते 200 रुपयापर्यंत याला भाव लागतो.
हम्म.
म्हणजे मागणी आणि पुरवठ्याच्या हिशोबाने कधी कधी हिचा 200 पण मिळतो, 150 पण मिळतो आणि 80 पण मिळतो.
हम्म.
आणि कच्ची विकल्या जाते.
आणि बाकीच्या हळदी कसं?
बाकीच्या हळदी आता मी स्वतः नंदीग्राम फार्मर फाउंड केले 2019ला.
त्याची कशी सुरुवात झाली?
त्याची सुरुवात म्हणजे 2018च्या मार्च एंडला ॲग्रोवनने एक ॲड दिली होती की बुवा कौशल्य विकास याच्यामध्ये आम्ही ट्रेनिंग घेतलं, गट शेती कशी करायची, त्याच्या माध्यमातून कसं एकत्रित करून शेतकऱ्यांचं येऊन त्याच्यामधून आपलं उत्पादक कंपनी कशी काढता येईल.
हम्म. हा.
मग आम्ही ते ट्रेनिंग घेतलं. त्या ट्रेनिंगमध्ये मालेगावच्या बरेच लोक त्याच्यामध्ये सामील झाले.
हम्म.
त्याच्यामध्ये आम्ही 5-6 जण एकत्र येऊन एक Nandigram farmer producer company found केली. त्या माध्यमातून आम्ही आता हे हळद विकतो. आणि त्या स्किल इंडियाच्या याच्यामुळे ट्रेनिंगमध्ये आम्ही उत्तीर्ण झाल्यानंतर आम्हाला त्यांनी एक CA appoint करून दिला आणि त्या माध्यमातून त्यांनी आम्हाला एक अत्यल्प एक फीस घेऊन कंपनी स्थापन करून दिली. त्याच्या अगोदर आम्ही 30 जणांचा एक शेतकरी गट पण चालवला, ओम शांती ऑर्गॅनिक गट.
हम्म.
त्याच्या माध्यमाने मी उपाध्यक्ष पण होतो. आणि नंतर आम्ही त्याच्यामध्ये नंदीग्राम फार्मर प्रोड्युसर कंपनी झाली आणि ते आता चालू आहे.
हम्म.
आता 2019ला, जूनच्या 2019ला ती स्थापन केली. आज जवळपास 2000 सभासद आहेत आमच्या शेतकरी कंपनीमध्ये. आणि माझं टर्नओव्हर आहे त्या कंपनीचं लास्ट इयरचं ऑडिटेबल बॅलन्स शीट आहे बघा, 5 कोटी 35 लाख रुपये.
ओके. शेतीतून कसा फायदा होतो, म्हणजे किती असतं टर्नओव्हर वर्षाकाठी?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेती हा मूळ गाभा आहे जीवो जीवस्य जीवनम.
बरोबर.
तुम्ही दुसऱ्यांना जगवलं तर जसं शेतामध्ये तुम्ही जीवाणू वाढवा ते तुमचे पीक वाढवतील.
बरोबर.
हे ऋषी पराशरांनी सांगून ठेवलेलं आहे. तुम्ही शेतामध्ये जीवाणू वाढवा ते तुमचे पीक वाढवतील. आपण मुळात जीवाणू मारायचेच कामं केलेत, मग ते तुमचं पीक कसं वाढणार? त्याच्यामुळं जमल तेवढं विषमुक्त शेतीकडे वळा. आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये ऑर्गॅनिक ती क्रांतीच आपल्याला ती जी तिसरी हरित क्रांती करायची आहे ती आपल्याला 100% विषमुक्त शेती, नैसर्गिक शेती याच्यामध्येच करावी लागणार आहे. अन्यथा शेतकरी आत्मनिर्भर तर दूरच राहिला, पण स्वतः शेतकरी स्वतःच्या पायावर दगड मारून घेणार आहे, हे तेवढंच खरं.
त्याच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
मला शेतकऱ्यांना एकच विनंती आहे की बुवा तुम्ही शेतीवरचा खर्च कमी करा. आज आपल्याला मला माझं स्वतःच सांगतो, बाहेरचं माझ्या 10 बोट माझ्याकडे, मी आधी मी काय केलं ते सांगलं, कारण मी काय केलं तेच महत्वाचं आहे शेतीमध्ये. मी सुरुवातीला माझं 2008-9ला 2,75,000 रुपये फक्त रासायनिक केमिकलवरचा खर्च होता. आज तो माझा 100% बंद आहे. मी घरच्या घरी निविष्ठा करतो. मी आता ताईला मागे प्रोम बनवलेला आहे, याच ठिकाणी मी प्रोम तयार केलेला आहे, त्याचे व्हिडिओ सुद्धा मी यांना दाखवतो आणि ते दाखवतो तुम्हाला. प्रोम खत जे मी तयार केलेलं आहे त्या खतापासूनच मी सर्व पिकांना देत असतो, ऊसाला, गव्हाला, ताईनं ते हरभरं पाहिले. आणि नैसर्गिक शेती करताना महत्वाचं आता जे वानरं येतात, आज हरभरा जे खुड्यांनी चालू आहे 200 रुपये रोज देऊन आपण बाईला घेतो, ती भाजी सुद्धा विकत आपल्याला अर्धी त्यांच्याकडून घ्यावी लागते, अर्धी ते घरी नेतात.
हां. हां. हो. त्यांना द्यायला.
मला सांगा, तुम्ही जर वानरांना म्हणता फटाके वाजवा, हे करा, काहीच करायचं नाही. वानरं व्यवस्थित खातील, पात धरून खातील. आणि तुम्ही ते व्हिडिओ पाहिला ना, ते त्या हरभऱ्याला मी कुठलंही खुडलेलं नाही, वानरांनी व्यवस्थित त्याला खुडलं.
हं.
आपण त्याला मारायला गेलं ते पूर्ण उपटते, झाडावर जाऊन पूर्ण खात बसते.
हं. बरोबर.
त्याला जर तुम्ही मारलं नाही तर ते तुमच्या पिकाचं नुकसान करणार नाही.
हां.
आणि एकदा संपूर्णपणे खुडल्यानंतर त्याच्यामध्ये वानर जाणार सुद्धा नाही. हे मी त्याच शेतामध्ये गेल्या वर्षी 10 क्विंटल काढलेले, आज 2 वर्षी. आणि आज तिथं माझा हरभरा आहे थोडंसं. या वर्षी हरभरा अति पाण्यामुळे बऱ्याच जणांनी खरं आपलं कसं आहे तुम्ही पाहू शकता.
सो आता तुमच्या नंदीग्राम फार्मर्स प्रोड्युसर कंपनीमध्ये काय काय विक्री होते किंवा उत्पादन विक्री कशी व्यवस्था आहे?
अच्छा, यामध्ये आम्ही सर्व शेतकऱ्यांनी आमचे जे शेतकरी सभासद आहेत त्या सर्वांचा माल आम्ही घेऊन डायरेक्ट मिलला, डायरेक्ट विविध कंपन्यांना एक्सपोर्टसुद्धा आम्ही करतो या माध्यमातून. आणि आता तुम्ही जी शेतात हळद पाहिली माझ्या, त्या हळदीचं पावडर आहे, ही क्वालिटी तुम्हाला कुठेही भेटणार नाही. याच्यात कर्क्युमिन 3.5 ते 4% कर्क्युमिन निघेल. 100% ऑर्गॅनिक असल्यामुळं माझं याला वेगळं मार्केट आहे. याला सेपरेट लोक फोन लावून 5 किलो, 10 किलो, क्विंटल, 2 क्विंटल मुंबई, पुण्यासारखे सगळीकडे याला डिमांड असते. आणि आम्ही जेवढे शेतकरी सभासद आहोत त्यांना आम्ही आमच्या या नंदीग्राम फार्मर्स मार्फत आम्ही सर्व जैविक निविष्ठा पुरवत असतो.
जसं गोशाळेचं गोखूर खत असेल, शेनगावची जी गोशाळा आहे त्यांचं केशव महाराजांकडून आम्ही ते आणत असतो. वेगवेगळ्या कंपन्यांचे, सेंद्रिय कंपन्यांचे प्रोम नावाचे खत. आता तुम्ही माझ्या शेतामध्ये, मी तर बाहेरचं घेतच नाही, त्या माध्यमातून मी शेतकऱ्यांना शेतात नेऊन दाखवत असतो कशा पद्धतीने. यावर्षी आम्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये बनवून लोकांना देणार पण आहोत.
तर आत्ता 2023 हे आंतरराष्ट्रीय मिलेट्स इयर म्हणून साजरं करण्यात आलं, तर त्यासाठी तुम्ही काही उपक्रम वगैरे केले आहेत का?
नंदीग्राम फार्मर्स आम्ही सर्व जैविक निविष्ठा तर विकतोच, जैविक पूर्ण मालसुद्धा खरेदी करतो. आणि मागच्याच महिन्यामध्ये मी ग्रामविकास या माध्यमातून भरडधान्य व विषमुक्त शेतीचा एक प्रशिक्षण वर्ग माझ्या शेतामध्ये घेतला आणि जागतिक बाजारपेठेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आता तृणधान्य, तुमचं भरडधान्य यांना खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे. जसं भादल्या, तुमचं ज्वारी, असे खूप यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. जगाने ते स्वीकारलेलं आहे. त्याच्यामुळं मी आता स्वतः माझ्या शेतामध्ये तुम्ही पाहिलं 4 एकर ज्वारी पेरली. म्हणजे ओलिताखालचं क्षेत्र कमी करून मी जास्तीत जास्त भरडधान्य कसे घेता येतील, त्याची जनजागृती कशी करता येईल, आधी स्वतःपासून सुरुवात केलं. आणि माझी सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे, आपण आपल्या गावामध्ये सर्वांनी शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन कराव्या आणि त्या माध्यमातूनच आपण माल आपला विकावा. मोदी सरकारने आपल्याला खूप मोठी अचिव्हमेंट दिलेली आहे, तुम्ही ती स्वीकारा. सरकारी योजनांचा चांगला फायदा घ्या. आता जसं टाटा लिमिटेड कंपनी आहे, अंबानी लिमिटेड आहे, असं जे आदित्य बिर्ला लिमिटेड कंपनी आहे, तसंच आपल्याला Nandigram farmer producer company limited आपण त्या लेवलचं काम करू शकतो. फक्त आपल्याला अकाउंटेबिलिटी, आपली व्यवहारिकता आपण जर पाळली, GST regular भरलं, चांगल्या पद्धतीनं आपण रिटर्न शेतकऱ्यांना त्याचा प्रॉफिट मिळवून दिलं, शेतकऱ्यांच्या मालाचं एक तर वाहतूक वाचेल, गावातल्या गावात माल आपण विकत घेतला म्हणजे वाहतूक, वेळ आणि सर्वात मोठं म्हणजे त्यांचं कष्ट, त्यांचा वेळ हा पूर्ण वाचेल. गावातला माल गावातच खरेदी केला आणि तो जर आपण इथून डायरेक्ट कंपन्या घ्यायला तयार आहेत, जागतिक बाजारपेठ खूप जवळ येत आहे. आता मी काल एक्सपोर्ट केले, इराणला मी हळद पाठवली, बांगलादेशला पाठवली, तुर्कीला हळद गेली आमची. म्हणजे असे अनेक देश आहेत, त्या मोठ्या मोठ्या कंपन्या त्या आम्हाला डायरेक्ट संपर्क करतात आणि ते एक्सपोर्ट करतो. केप्रेस्टा इंडिया लिमिटेड कंपनीसोबत आम्ही टायअप केलं आहे, ABN आहे, भरपूर कंपन्या आहेत, मसाले कंपन्या ज्या आम्हाला आता संपर्क करायला लागल्यात. त्याच्यामुळं सर्वांनी आता कमीत कमी तालुक्याच्या लेवलवर 4-5 तरी शेतकऱ्यांनी एकत्र येऊन उत्पादक कंपन्या कराव्या. मी माझं टर्नओव्हर मागच्या 2019 पासून मी सुरुवात केली तेव्हा माझं 65 लाख टर्नओव्हर होतं पहिल्याच वर्षी आणि या वर्षी माझं आता 5.75 करोड रुपये झाले. ऑडिटेबल बॅलन्स शीट आहे. तुम्ही जर व्यवहारिकता व्यवस्थित ठेवून शेतकऱ्यांना चांगली सेवा पुरवली, शेतकरी 100% तुम्हाला माल देतो. आता इथून त्यांना तालुक्याला जायचं किंवा शहरामध्ये जायचं, 40 किलोमीटर त्यांना वाहतूक खर्च, भाडं, हमाली, वेळ आणि पुन्हा पैशाला दुसरी चक्कर, पुन्हा मापासाठी वेगळी चक्कर, हे सर्व वाचणार. एकाच दिवशी माप होईल, एकाच दिवशी त्यांना अकाउंटला पेमेंट जातील आणि गावातल्या गावात सर्व आहे. आणि सर्वांनी मला विनंती आहे, या यूट्यूब चॅनलचं खरंच मानावे तेवढे आभार कमीच आहेत. असे यूट्यूब चॅनल्स आणि यांनी जे ग्रामविकास योजना गावोगाव राबवली आणि स्वतः सेंद्रिय शेती, ऑर्गॅनिक शेती, नैसर्गिक शेती यांच्या शेतावर जेव्हा शेतकऱ्यांना जे प्रोत्साहन देतात, आपण या यूट्यूबला सर्वांनी सबस्क्राईब करावं, फॉलो करावं आणि त्यांनी जे त्यांचे शेतकऱ्यांचे अनुभव आहेत ते खरंच वाखाणण्याजोगे आहेत. त्यामुळं मी सर्वांना एकच विनंती करतो, आपली शेती नैसर्गिक करा आणि गावोगाव उत्पादक कंपन्या स्थापन करून शेतकरी आत्मनिर्भर बनू शकतो.
मला ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.